मी कोड क्रमांक 6 साहित्यकेसरी 2024-25 स्पर्धेसाठी द्वितीय फेरीची कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आक्रोश. काळ्या मातीत बाप माझा जगाची भूक पेरत असतो. काळ्या मातीत बाप माझा जगाची भूक पेरत असतो. लेकरा बाळाचं पोट मारून सरकारी तिजोरी भरत असतो. रक्त पाजून पोसलेल्या पिकाला हमीचा भाव मिळत नाही. खर्च उत्पन्नाचं गणित बापाला आयुष्यभर जुळत नाही. कृषीप्रधान मुखवट्या आडून बळीराजाला फसवू नका, नाहीतर चाबकाचे हंटर झाले तर नवल वाटू देऊ नका. फूटपाथवर संसार थाटणाऱ्या माईचं दुखणं तुम्हाला कधी कळणार आहे? साहेब, फूटपाथवर संसार थाटणाऱ्या माईचं दुखणं तुम्हाला कधी कळणार आहे? किती दिवस तिच्या आयुष्याचं सरण सिग्नलवरती जळणार आहे? तुम्ही कितीही मंदिरं बांधली तरी तिला काय फरक पडतो? तुम्ही कितीही मंदिरं बांधली तरी तिला काय फरक पडतो? रोजा एकादस नसली तरीही तिला तर रोजच उपवास घडतो. तिच्या मूलभूत प्रश्नांबद्दल बोला, उगाच जाती धर्मावर नेऊ नका, नाहीतर पोटाच्या आगीनं क्रांतीचा वणवा पेटला तर नवल वाटू देऊ नका. अप्पलपोटी वृत्तीमुळेच तुम्ही भविष्याच्या अन्नात माती कालवताय. अप्पलपोटी वृत्तीमुळेच तुम्ही भविष्याच्या अन्नात माती कालवताय. तुमचे देणगीदार पोसण्यासाठीच नोकर भरती चालवताय. सरकारी खुर्च्यांचा तुम्ही साहेब वेश्या बाजार भरवला आहे. सरकारी खुर्च्यांचा तुम्ही साहेब वेश्या बाजार भरवला आहे. इमानदार मायबापाचा पोरगा तिकडं लायब्ररीमध्ये हरवला आहे. खाजगीकरण करून त्याच्या जिंदगीला अश्व लावू नका, नाहीतर लेखण्यांचे भाले झाले तर नवल वाटू देऊ नका. तुमच्या ढेऱ्या भरलेल्या आम्ही मात्र अर्ध्या पोटानेच राहायचं. साहेब, तुमच्या ढेऱ्या भरलेल्या आणि आम्ही मात्र अर्ध्या पोटानेच राहायचं. स्वतःचंच मरण स्वतःच्याच डोळ्यांनी पाहायचं. विकासावर डिबेट करणाऱ्यांना कधी कामगारांच्या वस्त्यांमध्ये पण पाठवत जा. विकासावर डिबेट करणाऱ्यांना कधी कामगारांच्या वस्त्यांमध्ये पण पाठवत जा. भुकेने तडफडून मरणाऱ्यांचाही एक्झिट पोल दाखवत जा. मग लक्षात येईल तुमच्या आमची खरी गरज धर्म आहे की भाकर. मग लक्षात येईल तुमच्या आमची खरी गरज धर्म आहे की भाकर. 5 किलो राशनवर महिनाभर कसा द्यायचा ढेकर? करोडोंच्या जाहिराती करून कोपराला गुळ लावू नका, नाहीतर वस्त्या बंडखोर झाल्या तर नवल वाटू देऊ नका. आम्हाला वाटायचं दिल्लीत आमचे प्रश्न मार्गी लागतात. आम्हाला वाटायचं दिल्लीत आमचे प्रश्न मार्गी लागतात, लाल दिवे माणसासोबत माणसासारखं वागतात. पण आता कळून चुकलंय, संसदेचं दुकान फक्त मोठ्या व्यापाऱ्यांसाठी चालतं. वांझोट्या योजना आम्हाला आणि मलई त्यांच्या घशात घालतं. भांडवलदार आणि सत्तेचे अनैतिक संबंध आमच्यापासून लपवू नका, नाहीतर पुन्हा स्वातंत्र्याचा एल्गार झाला तर नवल वाटू देऊ नका. शेवट, हा आक्रोश फक्त माझा नाही, प्रत्येक भारतीयाची व्यथा आहे. हा आक्रोश फक्त माझा नाही, प्रत्येक भारतीयाची व्यथा आहे. जनभावना अंगाखाली घेण्याची प्रस्थापितांची चालत आलेली प्रथा आहे, पण ही प्रथा आता बदलावी लागेल. साहेब, ही प्रथा आता बदलावी लागेल, कारण देश मरत चाललाय. ही प्रथा आता बदलावी लागेल, कारण देश मरत चाललाय. काढून बघा धर्माचा चष्मा, गरिबीने अर्धा भारत खाल्लाय. गरिबांचं ओरबाडून श्रीमंतांना मडवू नका. अमृतकालाच्या नावानं उगाच छाती बळवू नका. अमृतकालाच्या नावानं उगाच छाती बळवू नका. धन्यवाद.